तुम लोग को लड़ना है बाहर आकर निकल के लड़ना. मेरा खाना खत्म हो जाए उसके बाद करना यहाँ पे जो करना है. He'll keep on giving reactions, I'll keep on reacting. Angle नहीं बनता रहेगा. अविनाश बाहर, मुझे यहीं बैठ के खाना खाना है. हो गया अब.
Hello guys, good morning. कसे आहे तुम्ही सगळे? छान, मजेत? आणि मी पण खूप छान आहे. हो, छानच म्हणावं लागेल, वाईट तर म्हणू नाही शकत, कारण की एक तर मला ना हे मोबाईल ठेवायचा खूपच प्रॉब्लेम पडते, तर डब्यावर ठेवावं लागते मला मोबाईल. <coughs> स्टँड नाही आहे माझा, स्टँड तुटला आहे. तुम्हाला मी याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे की माझा स्टँड तुटलेला आहे, तुम्ही काही आणलेला नाही आहे आता. आणि मी खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे, तर गाईज प्लीज माझ्या ब्लॉगला खूप सारा व्ह्यूज द्या आणि खूप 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 आनंदाने बघा, कारण की माझे ब्लॉग हे नॉर्मली जसे घरगुतीच राहते मी, जेणेकरून बाहेर वगैरे जाऊन तर काढत तर नाहीच, कारण की तितका टाईम मला बिलकुल राहत नाही. तर मी पो म्हणजे माझा स्वयंपाक करता करता किंवा मग माझे नॉर्मली जसे घरी राहते मी तशीच ब्लॉग काढते. आणि आता आज मी खूप दिवसानंतर ब्लॉग काढत आहे. चला म्हटलं आता पोळ्या करता करता, हे बघा माझ्या पोळ्या पोळ्या करता करता चला म्हटलं ब्लॉग तरी काढून घ्यावा. खूप दिवसानंतर तुमच्यासोबत बोलणं नाही झालं. तर माझे व्हिडिओ तुम्ही कसे बघ I mean बघता, कसे आवडते तुम्हाला, नाही आवडत ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कसे काढायचे व्हिडिओ आणि की जे तुम्हाला योग्य वाटते त्यानुसार, जे मला योग्य वाटते त्यानुसार तर मी काढतेच, जे जसे मला आवडतात जसे मला आवडतात तसे तर मी व्हिडिओ काढतेच. मधा मधात माझा डुगू, मम्मी हे कर गं, छोटीशी हे असं काहीतरी मागते आणि त्याची पोळी करते असं असं करून. आणि ते <laughs> बघा मी तुम्हाला सांगत आहे तर तो कसा माझ्याकडे बघत आहे. घे, मी पोळ्या करत राहिले की तो पण पोळ्या करासाठी येते आणि मला थोडंसं कणिक मागते. कणिक मागून तो आपलं काहीतरी कारभार करत राहते तिकडे. तर गाईज मी काय म्हणत होती तुम्हाला, तर माझ्या चॅनलला असं स सपोर्ट करा. खूप कमी व्ह्यूज भेटत आहे मला, तर गाईज प्लीज मला खूप सपोर्ट करा. माझे व्हिडिओ डेलीचे राहते, डेली मी ब्लॉग सध्या तर डेली नाही काढत आहे, कधी कधीच काढते मी, जसा मला वेळ मिळते तसाच काढते मी ब्लॉग. तर गाईज माझ्या ब्लॉगला पण आणि माझ्या शॉर्ट व्हिडिओला पण खूप सारं व्ह्यूज द्या. <coughs> माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझं चॅनल मोनिटाईज होईल. खूप वर्ष झाले आहे, जवळपास मी दोन वर्ष माझे कंप्लीट झालेले आहे, परंतु अजूनपर्यंत माझं मोनिटाईज नाही झालेलं आहे चॅनल. तर योग्य नाही वाटत सांगायला, पण तरी माझे प्रयत्न चालू आहेच, खूप प्रयत्न चालू आहे की जेणेकरून मला असं वाटेल की आज नाही आज नाही उद्या होईल, उद्या नाही परवा होईल, परवा नाही नेरवा होईल, असं करू करू माझं मन नाराज नको करा प्लीज गाईज, तुमच्याचमुळे मी समोर जाऊ शकते. तर आता हे म्हणत असेल तुम्ही माझ्या कानामध्ये काय आहे, मी कापसाचा बोळा टाकलेला आहे, कारण की मला ना थोडं आता हे इतक्यामध्ये थोडासा कानाचा प्रॉब्लेम चालू आहे. असं म्हणजे कधी कधी त्रास होते मला कानाचा. <coughs> डॉक्टरला वगैरे दाखवलं आहे, परंतु ते म्हणाले की असा काही प्रॉब्लेम नाहीच आहे, परंतु तरी तो असा कधी कधी खूप त्रास घेते, त्रास म्हणजे होते मला. खूप वर्षानंतर पाणी गेलं होतं माझ्या कानामध्ये, तर त्याच्यामुळे तो मला आता त्रास करत आहे माझा कान. <coughs> सकाळची वेळ आहे, मॉर्निंगची वेळ आहे आणि <coughs> सगळ्यांची गडबडीची वेळ राहते ही, तशीच माझी पण गडबडीचीच वेळ राहते. मला पण टायमानुसारच मला सगळे कामं माझे जसं घरगुती माझे कामं आहे, जसं मुलांचं आहे, स्वयंपाक आहे, नाश्ता आहे, माझा आहे, तयारी वगैरे सगळं हे आटपूनच मला ऑफिसमध्ये. ए आरू कमी आवाज कर ना, मला किती आवाज येतो तुझ्या टी व्हीचा, थोडं कमी कर आवाज. टी व्हीमुळे तुमच्यापर्यंत माझा आवाज नाही पोहोचत आहे. सर्दी वगैरे राहिली मला तर मग हवा वगैरे गेली कानामध्ये तर थोडासा कानाचा त्रास होतो, त्याच्यामुळे मी कापसाचा बोळा टाकला. याच कानात टाकलेला आहे, कारण की याच कानाचा त्रास आहे मला, या कानाचा नाही आहे, म्हणून इथे नाही टाकलेला आहे मी, याच कानाचा त्रास आहे. <coughs> सगळ्यांना सर्दी खोकला असं वातावरण थोडं चेंज झालेलं आहे, तर सगळ्यांनाच चालू आहे सर्दी खोकला वगैरे चालू आहे, मुलांना पण चालू आहे, यांना पण सर्दी खोकला झालेला आहे, मुलांना पण आहे. म्हणून आज आरू पण स्कूल नाही गेला, पण स्कूल नाही गेला म्हणाला हां कामामध्ये मुलाचं मोठं हे दे मम्मी ते दे मम्मी चालू राहते. <coughs> सगळीचकडे वातावरण चेंज झालं तर सगळीचकडे खोकला सर्दी खूप चालू आहे, मलाही खूप झाली आहे. आज मला थोडंसं बरं आहे, परंतु माझं दोन तीन दिवस सर्दी खोकल्यामुळे खूप जास्त त्रास झाला मला. सर्दी खोकला खूप होता मला दोन दोन तीन दिवस, म्हणून माझे जसे व्हिडिओ बनायचे I mean जसे वाटले तसे मी टाकायचे आणि ब्लॉग तर बिलकुलच नाही बनवला आता इतक्यामध्ये. चला म्हटलं आजच बनवा, आज बोलावं थोडंसं तुमच्याशी.
नाही रे, ते खराब होते डुगू, मला पोळ्या करू दे लवकर. डुग्गूचा सकाळचा नाश्ता वगैरे झालेला आहे. नाश्ता झाला का डुग्गू? काय केला तू नाश्ता? ओ ग बाई ग, हो का? थांब थोडासा थांब, माझी पोळी होऊ दे.
झालं का झालं झालं
नाही ना, नाही झालं ना माझं, खायचं आहे.
अभी तक
दे
खेले कदा
छोटं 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 काही काही देत राहते आणि हे टाक ते टाक, ह्याची पोळी कर त्याची पोळी कर.
की छोटी छोटी गैया, छोटे छोटे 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 गैया,
आहे बघा, असं कणिक घेऊन खेळते खूप, टाकायला लागते त्याचीवाली. हे रात्रीची पोळी आहे त्याची. छोटे छोटे गैया.
छोटे छोटे गैया, छोटे छोटे गैया, छोटे छोटे
सकाळ सकाळची माझ्या डुगूची मस्ती मस्ती मस्त राहते ग. आहा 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 आहा.
करायचं
तर घे ना खाणं, ते तिथे नाश्ता दिला आहे ना, थोडासा नाश्ता केला आहे, डुगूचा झालेला आहे थोडासा नाश्ता. जाणार आरू तू, हे घे हे घे, हे बघ दिलाय ना. हा देते. नाही नाही नाही, ते कणिक वेस्ट होते मग, जास्त नाही घ्यावं लागत. विचार करते मी की रोजच थोडे थोडे ब्लॉग बनवावं घरचे, I mean जसे जमते तसे बनवा, जसे निघते तसे बनवा. तर असा विचार खूप करते, परंतु इतका वेळ नाहीच राहत माझ्याकडे, त्याच्यामुळे मी काही जास्त ब्लॉग नाहीच बनवत. <coughs> मोबाईल हातात घेऊन आणि असं ब्लॉग बनवून खूप असं नाही होत कधी कधी. हां, म्हणून मी असं काहीतरी डब्या डुब्यावर ठेवते. हे याच्या याच्यावर मी मोबाईल ठेवलेला होता आणि जेणेकरून मी तुमच्यासोबत बोलत होती. चला गाईज, तर मी आता बाकीचे माझे कामं करते आणि आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. आणि शॉर्टमध्ये तर तसंही आपण भेटतच राहतो. तर <coughs> सगळ्यांना मॉर्निंग टाईम आहे, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. छान <coughs> खोकला सर्दी अजूनपर्यंत माझी बसलेली नाही आहे. हां नाही, जास्त वेस्ट नसते करत ना डुगू. चला तर गाईज, मी आता ब्लॉग इतकाच ठेवते आणि इतकंच नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघू केव्हा येणं होते. तर चला तर गाईज, बाय.